हातगावात लूट, लाखोंची चोरी, धक्क्याने घरमालकाचा मृत्यू. चड्डी बनियन तोडी झाली सक्रिय. मूर्तिजापूर चड्डी बनियन टोळीची दहशत. शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हातगाव येथे शुक्रवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता अज्ञात चोरट्यांनी धाडसी दरोडा घालून लाखोंचा ऐवज लंपास केला आहे. ही घटना इतकी भीषण होती की चोरीचे दृश्य पाहताच घरमालक अशोक नामदेवराव बोळे, वय वर्ष पासष्ट, यांना जबर मानसिक धक्का बसला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण परिसरामध्ये भीतीचे सावट पसरले आहे. तर या चोरीच्या परिसरातील नागरिक चोरीमुळे भयभीत झाले असून चड्डी बनियन तोडीने दहशत निर्माण केली आहे. या चड्डी बनिया तोडीचा तत्काळ बंदोबस्त लावण्याची मागणी ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तैनात करून तपास सुरू करण्यात आला आहे. तर फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि श्वान पथकासह हे पथक मूर्तिजापूरला आज दाखल झाले आहे. हा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार अजित जाधव यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.